चंद्रपूर Lok Sabha मतदारसंघासाठी Congress ची उमेदवारी मिळवल्यानंतर pratibha dhanorkar नागपूर येथे दाखल झाल्या. मातब्बर मंत्री अशी ओळख असलेले मुनगंटीवार माझ्या विरोधात असल्याने माझी ही लढाई हवी तेवढी सोपी नाही. त्यांना राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. माझ्यासाठी ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी आहे. संघर्ष केल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. मी एक स्टेटस ठेवला होता, जितना संघर्ष ज्यादा होगा जीत उतनी शानदार होगी. भारतीय जनता पक्ष हा हुकुमशाही पद्धतीने चालणारा पक्ष आहे. राजा बोले तैशी दाढी हाले अशी परिस्थिती पक्षाची असल्याचे यावेळी pratibha dhanorkar म्हणाल्या. यासोबतच pratibha dhanorkar अजून काय काय म्हणाल्या ते आपण पाहूया.
आपल्याला माहित आहे की माझ्यासमोर जे उमेदवार म्हणून आहे आदरणीय sudhir mungantiwar, ह्या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नेता म्हणून मुरब्बी असं राजकारण त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यात केलं. खासदारकीची निवडणूक त्यांनी लढवली. सतत आमदार आणि विद्यमान मंत्री म्हणून ते काम करत आहे. माझ्यासाठी ही लढाई काही इतकी सोपी नाही आहे. अतिशय राजकारणाचा दांडगा अनुभव त्यांना आहे. त्याच्यामुळे ही लढाई माझ्यासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची ही लढाई आहे. आपल्याला माहित आहे, संघर्ष केल्याशिवाय माणूस मजबूत होत नाही. आणि आपण बघितलं असेल की या सगळ्या संघर्षाच्या काळात मी एक स्टेटस ठेवला होता की जितना संघर्ष बडा होगा जीत उतनी ही शानदार होगी. त्याच पद्धतीनं आपण बघितलं असेल, संघर्ष जरी करावा लागला असेल तरी ही लढाई लढत असताना ही लढाई फक्त माझी वैयक्तिक लढाई म्हणून नाही आहे. आपण बघितलं असेल की भारतीय राष्ट्रीय Congress पक्ष हा पक्ष हुकुमशाहीनं चालणारा पक्ष नाही आहे. राजा बोले आणि गाडी हाले तशा पद्धतीचा कारभार या पक्षात होत नाही. हा पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा पक्ष आहे. आणि संविधानात आपल्याला सांगितलं आहे की संविधानात लोकशाही स्वातंत्र्याचा अधिकार आहे. त्या अधिकारामुळे कोणी जर दावेदारी केली तर तो त्यांचा नैतिक अधिकार आहे. त्याच्यामुळे आताची आमची लढाई ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे.
News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.